आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये असणाऱ्या या वस्तूचा वापर करून खत तयार करून जर तुम्ही शेवंतीच्या झाडाला दिलेत तर झाडाची वाढ ही चांगली होऊन झाड कळ्या व फुलांनी अगदी भरगच्च होऊन जाईल. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले YouTube channel S P gardening मराठीमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये शेवंतीच्या झाडाच्या चांगल्या वाढीसाठी, झाडावरती भरपूर अशा कळ्या व फुले येण्यासाठी झाडाला कोणती खते द्यायची, झाडाची काळजी कशी घ्यायची, शेवंतीच्या झाडावरती कीड ही लवकर लागते तर त्यासाठी कोणते कीटकनाशक फवारायचे याची देखील माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. कुंडीमध्ये लावलेल्या शेवंतीच्या झाडावरती अशा भरपूर कळ्या व फुले येण्यासाठी त्याला वेळोवेळी वेगवेगळी अदलून बदलून खते देणे हे आवश्यक असते, तरच झाडावरती भरपूर फुले लागतात आणि उमललेली फुले देखील ही मोठ्या आकाराची ही होत असतात. मात्र खते देण्याबरोबरच या झाडावरती कीड देखील ही जास्त प्रमाणामध्ये लागते, त्यामध्ये काळा मावा हा आपल्याला जास्त प्रमाणात पाहायला मिळतो. तर अशा प्रकारची कीड ही लागू नये म्हणून त्याच्यावरती कीटकनाशक फवारणी देखील हे आवश्यक असते, कारण झाडावरती जर कीड लागली तर फुले ही जास्त प्रमाणामध्ये येत नाहीतच, पण ज्या पण कळ्या किंवा फुले लागतात ती अर्धवट उमलतात आणि फुले देखील मोठ्या आकाराची येत नाही. तर त्यासाठी सुरुवातीपासूनच या झाडावरती हे कीटकनाशक फवारावे लागते. आपल्या घरामध्ये अशा बऱ्याचशा वस्तू आहेत की त्याचा तुम्ही कीटकनाशक म्हणून वापर करू शकता. त्यामध्ये हळद, दालचिनी यासारख्या वस्तूचा देखील हा वापर करू शकता. तर आज आपण कीटकनाशक म्हणून या राखेचा वापर हा करणार आहोत. राख ही कीटकनाशक म्हणून जसे काम करते तसेच ही खत म्हणून देखील याचा खूप चांगला असा हा फायदा होतो, कारण झाडांना फुले येण्यासाठी ज्या घटकांची, पोषक तत्वांची आवश्यकता असते ते या राखेमध्ये भरपूर प्रमाणामध्ये हे असतात. राखेचा वापर आपण दोन प्रकारे करू शकतो. एकतर तुम्ही मातीमध्ये मिक्स करून देऊ शकता किंवा याच्यापासून पाणी तयार करून त्याचा फवारा झाडावरती केला तरी देखील कीड निघून जाण्यासाठी ही मदत होते. कीड घालवण्यासाठी आपण या राखेच्या पाण्याचा जेव्हा झाडावरती फवारा करतो तेव्हा या राखेचा वापर देखील हा प्रमाणशीर करायचा आहे, जास्ती वापर हा करायचा नाही, नाहीतर झाडाला नुकसान होण्याची शक्यता असते. तर या राखेपासून पाणी तयार करण्यासाठी एक लिटर पाण्यामध्ये आपल्याला फक्त अर्धा चमचा एवढाच या राखेचा वापर करायचा आहे. शेवंतीच्या झाडाला भरपूर कळ्या फुले येण्यासाठी जसे खते देणे आवश्यक असते तसेच या झाडाला दिवसभर भरपूर सूर्यप्रकाश मिळणे देखील हे आवश्यक असते, तरच झाडाची वाढ ही चांगली होते आणि झाडावरती भरपूर अशा कळ्या व फुले लागतात. तर त्यासाठी हे झाड लावलेली जी कुंडी आहे ती अशा ठिकाणी ठेवा ज्या ठिकाणी या झाडाला दिवसभरामध्ये कमीत कमी एक पाच ते सहा तास एवढे तरी भरपूर असे हे ऊन मिळेल. त्याचबरोबर या झाडाला पाणी देताना देखील हे कुंडीतील माती चेक करूनच द्यावे. कुंडीतील माती जेव्हा वरच्या बाजूची थोडी कोरडी होईल तेव्हाच या झाडाला पाणी द्यावे. आता शेवंतीला भरपूर कळ्या फुले येण्यासाठी आपण ज्या वस्तूचा वापर करणार आहोत ती म्हणजे हे आपल्या घरामध्ये असणारे हे मेथीदाणे आहेत. मेथीदाणे हे झाडांसाठी अतिशय उपयुक्त फायदेशीर असे आहेत, कारण याच्यामध्ये असणारे जे प्रोटीन कॅल्शियम जे आहेत या घटकामुळे झाडाची वाढ चांगली होते आणि झाडावरती भरपूर अशा कळ्या व फुले लागण्यासाठीही मदत होते. तर हे जे मेथीदाणे आहेत त्यापासून आपण मिक्सरमधून अशा प्रकारे ही पावडर तयार करून घ्यायची आणि याचा आपल्याला खत म्हणून वापर करायचा आहे. याचा देखील आपण वापर दोन प्रकारे करू शकतो. एक तर तुम्ही अशीच मातीमध्ये ही पावडर मिक्स करून देऊ शकता किंवा याच्यापासून लिक्विड फर्टिलायझर तयार करून देखील याचा खत म्हणून वापर करता येतो. तर त्यासाठी एक लिटर पाण्यामध्ये फक्त अर्धा चमचा एवढीच ही जी मेथी पावडर आहे ती पाण्यामध्ये मिक्स करून दोन दिवस ते पाणी तसेच ठेवून द्यायचे आणि नंतर ते पाण्यामध्ये डायल्यूट करून त्याचा तुम्ही लिक्विड खत म्हणून हा वापर करू शकता. झाडाला खते देण्याबरोबरच झाडावरती काही कामे करावी लागतात. त्यामध्ये झाडाच्या कुंडीतील जी माती आहे ती अधूनमधून म्हणजे पंधरा ते वीस दिवसातून एकदा अशा प्रकारे हलवून थोडी मोकळी करायची. त्यामुळे कुंडीतील माती ही भुसभुशीत राहते आणि अशा मातीमध्ये आपली झाडे चांगली वाढतात, झाडांच्या मुळांची वाढ ही चांगली होते. आता आपण जे मेथी दाण्यापासून तयार केलेली जी पावडर आहे ती देखील आपल्याला प्रमाणशीर द्यायची आहे. अगदीच कमी किंवा जास्त याचा वापर करायचा नाही. म्हणजे एका कुंडीसाठी फक्त अर्धा चमचा एवढी पावडर ही मातीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि वरून आपल्याला भरपूर असे हे पाणी द्यायचे आहे. तुम्ही पाहाल काही दिवसामध्येच आपल्या शेवंतीच्या झाडावरती भरपूर अशा कळ्या व फुले लागलेली तुम्हाला दिसून येतील. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.